आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे येथील नामांकित मल्ल स्वामी संजय कुटे यांच्या वाढदिवसानिमित्त 16 डिसेंबर रोजी आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या बडगुजर कॉलनीतील पंचवटी गॅस एजन्सी समोरील वटकेश्वर महादेव मंदिराच्या आवारात हे शिबिर घेण्यात आले होते. शिबिरामध्ये बीपी, डायबेटीस, दमा, ॲलर्जी व थायरॉइड यासह दंत तपासणीसह नेत्र तपासणी करण्यात आली होती. सदर शिबिरामध्ये शहरातील विविध भागांमधील नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. मोतीबिंदू शस्त्रक्रिया व अत्यावश्यक त्या रुग्णांना मोफत चष्मे वितरित करण्यात आले. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार चव्हाण व डॉक्टर विशाल पाटील तसेच बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दादाभाई पाटील, डॉक्टर प्रकाश कोळी, डॉक्टर मयूर कोळी आदी तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्ण तपासणी करण्यात आली. या संदर्भात पैलवान स्वामी कुटे यांनी अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
स्वामी संजय कुटे माझ्या वाढदिवसानिमित्त लोक वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात. कोणी केक कापून, कोणी डीजे लावून, कोणी वेगळ्या प्रकारे करतात. पण मी म्हणजे आरोग्य शिबिर तपासणी घेतली आहे. त्याच्यामध्ये डोळे तपासणी, नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन आपल्याकडनं, चष्मे वाटप, बॉडी चेकअप आहे पूर्ण बॉडीचं, बालरोग तज्ज्ञ वर आपलं निदान शिबिर आहे. माझा हेतू एवढाच आहे की गरीब लोकांचं, ज्यांच्याकडे पैसे राहतात त्यांचं काय होऊन जातं, पण जे गरीब लोक राहतात त्यांना व्हायला पाहिजे असं त्याच्यामुळे. आणि 100 मोतीबिंदू ऑपरेशनचा टार्गेट आहे आमचा. आतापर्यंत एक तासामध्ये 6 झाले मोतीबिंदू. संपूर्ण धुळ्यातनं लोक येत आहे, देवपूर परिसरातनं येताच आहे, पण धुळ्यातनं येताच आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.